पेण तालुक्यात अनेक आदिवासी वाड्या वस्त्या आहेत. त्यांना अजून आपला विकास होण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा होत असताना आदिवासी वाड्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होताना दिसत आहे. अशीच पेण तालुक्यातील शिहू ग्रामपंचायत हद्दीतील बोरापाडी वाडीला जाण्यासाठी रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून पूर्ण रस्त्यावरची खडी बाहेर निघालेली आहे. पाच वर्षांपूर्वी रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली होती. त्यानंतर परत कधी रस्त्याकडे कोणी बघितलेले दिसत नाही. गांधे फाट्यावरून तीन किलोमीटर अंतरापर्यंत वाडीत जाण्यासाठी रस्त्यावरील सर्व खड्डी बाहेर निघाली असून रस्त्यावरून प्रवास करताना वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या रस्त्यावर धोकादायक वळणं आहे. त्या वळणावर खड्डी निघाली असल्यानं वाहन चालकांची तारांबळ होत असते. जर या रस्त्यावर मोठा अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न ग्रामस्थांकडून केला जातोय. या आदिवासी वाडीकडे ग्रामपंचायत सरपंच, जिल्हाधिकारी, प्रशासक लक्ष देईल की कोणी? तसेच इतर आदिवासी वाड्यांप्रमाणे दुर्लक्ष केले जाईल का? आमच्याही आदिवासी वाडीला पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवात सहभागी करून घ्या, असे ग्रामस्थांकडून संतापजनक उत्तर ऐकायला मिळतंय. आमच्या आदिवासी वाडीतील विकास कामांकडे लक्ष देऊन पूर्ण करून घ्यावी, अशी मागणी प्रशासनाकडे सध्या ग्रामस्थ करत आहेत. Karjat Live मोतीराम पादीर, कशेळे.